मग काय सांगाल, मुख्यमंत्री पदासाठी आता अ, शपथविधी कधी होणार या संदर्भामध्ये वेगवेगळ्या चर्चा आहेत, सरकार कधी स्थापन होत आहे?
तुमच्याच चॅनलवर आणि सगळीकडे आम्ही बघतोय की पाच तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथविधी या ठिकाणी होणार आहे. दोन तारखेला बी जे पीच्या गटनेत्याची निवड होत असल्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी गट निवडा निवडला जाईल आणि पाच तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण केली जाईल असा सगळ्यांचा अंदाज आहे आणि ते करावंच लागणार आहे असं या ठिकाणी स्थिती आहे.
भाऊ, या शपथविधी सोहळ्याची तयारी पण झालेली आहे. शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित राहणार आहे. मात्र खरा प्रश्न भाऊ अजून पण आहे की मुख्यमंत्री कोण होणार आहे, हा प्रश्न अजून पण.
हे बघा, हा शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा हा विषय आहे. शेवटी ज्यावेळेस शिंदे साहेबांचा विषय आला त्यावेळेस शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही. मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय शहा साहेब करतील त्या निर्णयाशी माझा शंभर टक्के पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे.
पण ते नाराज असल्याची चर्चा आहे.
हे बघा, बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ शिंदे साहेब. हा माणूस हा वेगळा रसायन आहे, त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधीच शब्द नाही. त्यांनी फार खडतर प्रवास याच्यापूर्वी केलेले आहे आणि अडीच वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही.
भाऊ, गृह मंत्रालयाने महसूल खातं जे आहे ते भाजप आपल्याला देणार नाही शिंदे गटाला, आणि हेच दोघं खातं आपल्याला माहीत पाहिजे, त्याच्यामुळेच नाही पुढे लांबल्याची चर्चा आहे.
भाऊ, इतका
हे बघा, खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना. खातं मागणं हे मागणं हे काम आहे. शेवटी तिघं जण आहे, त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल, मग मागूच नाही असं कोणी सांगितलं आहे? मागितलं, मागितल्यानंतर निर नेतृत्व निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल.
भाऊ, उद्धव
सुरू झाले.
अरे बाबा, मला काय उपमुख्यमंत्री करताय तुम्ही? मी जे आहे ते बरोबर आहे आणि मला माझा नेता मला करेल काय करायचं आहे ते.
मग काय पाहिजे तुम्हाला, खातं कोणतं पाहिजे?
भाऊ पण एकनाथ शिंदेने स्वतः उपमुख्यमंत्री पद घेण्यास नकार दिला तर ते नेत्यांची निवड करू शकतात, त्यामध्ये तुमचं आणि दीपक केसरकरांचं नाव
आमचा आग्रह हाच आहे की शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं, त्यांनी सत्तेत राहावं, उपमुख्यमंत्री व्हावं आणि पक्षाचं काम असतील तर आमच्यासारख्या शिलेदारांना त्यांनी आदेश करावे.
त्यांनी जर सांगितलं तर पण तुमच्यावर जबाबदारी नाही.
नाही, शिंदे साहेबच आम्ही करू.
हो, सातत्याने म्हटलं जातं की ते मोदी आणि शहा जे ठरवतील त्यानुसार अ, मुख्यमंत्री ठरेल. विरोधक मात्र याच्यावरती टीका करतायत की गहाण ठेवून.
मग काय सोनिया गांधी ठरवेल का भाजपच्या मुख्यमंत्री? हा, सोनिया गांधी ठरवतील काय का राहुल गांधी ठरवतील? त्यांना अपोजिशन लीडर पण नाही इथं, तर ठरवायला येतील ते. अहो, ते भाजपचा जर बहुमत आलं आहे, भाजपची जर संख्या मोठी आहे तर आदरणीय मोदी साहेबच ठरवतील किंवा शहा साहेब ठरवतील. एका कोणा ज्योतिषाला विचारायची थोडी गरज आहे.
भाऊ फक्त भाजप
भाऊ, मराठा चेहरा मराठा चेहरा म्हणून रवींद्र चव्हाणांचंही नाव मुख्यमंत्री गृहमंत्री पदी.
तो भाजपचा व्यक्तिगत अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यामध्ये मला बोलणं उचित नाही आहे. भाजप जो नेता देईल त्याच्या मागं आम्ही राहू.
भाऊ भाजपने.